जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील जिल्हा परिषद शाळेत दिनांक तीन जानेवारी शुक्रवार रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली व पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पूजन करून अभिवादन करण्यात आले व पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुनीता गाजरे ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून सर्व पालक उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थित पालकांचे शाळेच्या वतीने पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच या शाळेचे शिक्षक पांचाळ यांची केंद्र प्रमुख म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा देखील शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका सुनीता गाजरे यांनी उपस्थित पालकांना मार्गदर्शन केले, तर शिक्षिका मीरा कुंभारे, शिक्षक ज्ञानेश्वर बर्वे, पालक माधव खरात यांनी मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन सुरेखा खरटमोल यांनी केले. दिनांक एक जानेवारी रोजी घेण्यात आलेल्या ग्रीटिंग कार्ड स्पर्धेत टॉप टेनच्या दहा विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीत व पालक सभेमध्ये पालक पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, महिला पालक, शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.